रामकृष्ण हरी. शास्त्र असं सांगतं की ज्येष्ठ गौरी व्रतामागील नेमकी संकल्पना कोणती आणि ह्या व्रताच्या विधिविधानांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे प्रांतनिहाय भिन्नता असण्यामागची कारणं काय आहेत आणि शास्त्रात सांगितल्याप्रमाणे ज्येष्ठ गौरी व्रत म्हणजे नेमके काय, तर चला पाहूया ह्या भागामध्ये. ज्येष्ठ गौरी व्रतामागील नेमकी संकल्पना आणि त्या अनुषंगानं असणारा कुळाचार ह्याविषयी सुसंगतित माहिती लिखित स्वरूपात कुठेही उपलब्ध नाही. परंतु सद्यकाली महाराष्ट्रात प्रचलित असणाऱ्या ज्येष्ठ गौरी या व्रतामागे विविध प्रांतामध्ये विविध रूढी परंपरा आणि ह्याच्यामागे अनेक आख्यायिका किंवा विविध व्रते ह्यांचा सुलेख सुरेख असा चपखल मेळ घातलेला दिसून येतो. ह्यामध्ये प्रामुख्याने ज्येष्ठादेवी पूजन व महालक्ष्मी पूजन या व्रतांचा आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या व्रताचारांचा समावेश होतो. भाद्रपद शुद्ध अष्टमीस ज्येष्ठा नक्षत्रावरती ज्येष्ठादेवी पूजन केले जाते आणि हे व्रत नक्षत्रप्रधान आहे. भविष्य पुराणात या व्रताच्या अनुषंगाने आलेल्या विधानात ज्येष्ठादेवीचे स्वरूप व कार्य ह्याविषयी उद्बोधक माहिती मिळते. त्यानुसार ज्येष्ठादेवीची उत्पत्ती सागर मंथनातून बाराव्या रत्नाच्या रूपाने झालेली असल्याने ही सागरोत्पन्न लक्ष्मीची ज्येष्ठ भगिनी ठरते. ती देवदानवांना वंदनीय असून सत्य, न्याय, धर्म ह्या तत्वांची ती अधिष्ठात्री देवता आहे. ह्या देवींच्या ध्यानमंत्रांमध्ये तिचे वर्णन तीन नेत्र असलेली, रक्तवर्णी, शुभ्रदंत असणारी, शुभ्र वस्त्रे अलंकार धारण करणारी, शुभ्र सिंहासनावरती विराजमान होणारी, धर्मनिष्ठ, सत्यभाषिणी आणि विरक्त वृत्तीची आहे. ही चतुर्भुजा असून तिने एका हातात पोथी धारण केलेली आहे आणि दुसऱ्या हाताची वरमुद्रा केलेली आहे. अन्य दोन हातांमध्ये तिने विनाशकारी पाश धारण केलेले आहेत. पुत्रदारावी विद्यर्थ लक्ष्म्याश्चापि विवृद्धये अलक्ष्म्याश्च विनाशाय सर्वकालं भजेत ताम. ह्यावरून ज्येष्ठादेवीचे प्रमुख कार्य अलक्ष्मीचे निस्सारण करणे, अलक्ष्म्याश्च विनाशाय असे दिसून येते. ज्याप्रमाणे शासन यंत्रणेत अर्थखात्याबरोबरच न्याय संरक्षण आणि अंतर्गत सुरक्षा महत्त्वाची असते, त्याप्रमाणेच दैवतशास्त्रामध्ये दुष्कर्मास इहजन्मी मानसिक आणि शारीरिक शासन देणारे शनिदेव, आर्थिक शासन देणारी ज्येष्ठादेवी ह्या दोन न्यायप्रिय तितक्याच न्यायकठोर देवतांची नियुक्ती असते. आणि म्हणूनच शनिदेवाच्या साडेसातीस आणि ज्येष्ठादेवीच्या न्यायदानास प्रजानन वचकून असतात. बहुतेक कुटुंबात उपजीविकेसाठी होणाऱ्या अर्थव्यवहारातून कळत नकळत अलक्ष्मीचा प्रवेश होतो. अलक्ष्मीचा प्रादुर्भाव जितका अधिक तितक्या अधिक प्रमाणात विविध भौतिक, शारीरिक, सामाजिक आपत्तींना ते कुटुंब ग्रस्त होतं. आणि ह्याच कारणास्तव अलक्ष्मी निस्सरणार्थ विहित असणाऱ्या विविध व्रतांमध्ये ज्येष्ठा देवीच्या व्रताचा प्राधान्याने अंतर्भाव होतो. अलक्ष्मी वाव देण्याच्या दुष्ट प्रवृत्तीस ह्या ज्येष्ठा देवीच्या कृपेमुळेच आळा बसण्यास सहाय्य होते. आता ह्या व्रताच्या प्रारंभी म्हणजेच भाद्रपद शुद्ध अष्टमीलाच महालक्ष्मी पूजन या व्रताची सुरुवात होऊन ते वद्य अष्टमीपर्यंत सोळा दिवस केले जाते. महालक्ष्मी पूजन हे तिथप्रधान व्रत असून ते कोलासुरमर्दिनी महालक्ष्मीस उद्देशून केले जाते. कोलासुराशी झालेला संग्राम सोळा दिवस चाललेला होता, म्हणून ह्या व्रतामध्ये सोळा या संख्येस विशेष स्थान आहे. तसेच या व्रतामागे सोळा गाठींचा दोरक मनगटामध्ये बांधून महालक्ष्मीच्या प्रतिमेची षोडशोपचारांनी सोळा दिवस पूजा करण्याचा विधी असतो. सोळा ही संख्या विविध प्रकारे लक्ष्मीशी, मानवी जीवनाशी निगडित आहे. आपण जर उदाहरण घेतलं तर लक्ष्मी भ्राता चंद्राच्या सोळा कला आहेत, श्रीसुक्ताच्या सोळा ऋचा आहेत, लक्ष्मीची सोळा प्रतीके आहेत. तीच म्हणजे श्री, भूती, श्रद्धा, मेघा, सन्नती, विजिती, स्थिती, धृती, सिद्धी, कांती, समृद्धी, स्वाहा, स्वधा, सस्तुती, नियती आणि स्मृती ह्या काय आहेत तर लक्ष्मीच्या सोळा प्रतीके आहेत. तसेच मानवाच्या सोळा सहज प्रवृत्ती, सोळा विद्या व सुवासिनीचे सोळा शृंगार अशा विविध प्रकारे सोळा संख्येचे महत्त्व असल्यामुळे दोरकातील पदरांची संख्याही सोळा असते. सद्यकालात सद्यकाळामध्ये आता प्रचलित असणाऱ्या तीन दिवसाच्या ज्येष्ठ गौरी आहेत, पण हे व्रत म्हणजेच उपरोक्त ज्येष्ठ देवी पूजन व महालक्ष्मी पूजन यांचा सुबद्ध समन्वय होय. त्यानुसार ह्या व्रतामध्ये ज्येष्ठ देवी पूजनातील अनुराधा नक्षत्रावर आवाहन, ज्येष्ठा नक्षत्र पूजन आणि मूळ नक्षत्री विसर्जन होते. ज्येष्ठा हे देवता नाम, ध्यान व पूजा मंत्र ह्या गोष्टी समाविष्ट झालेल्या आहेत. तर लक्ष्मीपूजनात येणाऱ्या दोरकाचे दोरकग्रहण विधीमध्ये रूपांतर झाले आहे. तथापि काही काही ठिकाणी हे व्रत ज्येष्ठ देवी प्रधान असते, तर काही ठिकाणी हे महालक्ष्मी प्रधान असते. ज्येष्ठ देवी प्रधान व्रतामध्ये ज्येष्ठ देवी पूजेतील देवी प्रतीके म्हणून पूजा समुच्चय या ग्रंथामधील पूजा दिना पूर्वेद्यो यथाचारम पटभित्ती लिखित मूर्तीषु हेमादिप्रतिमासु पुस्तकेषु नद्या हरित सिकासु ज्येष्ठ वाहनादि कृत्वा ह्या वचनानुसार भिंतीवरील चित्रे, मूर्ती, सुवर्णधातू प्रतिमा, पोथ्या तसेच नदी जलाशयातून आणलेल्या वाळूवर ज्येष्ठ देवीचे आवाहन केले जाते. महालक्ष्मी व्रतामध्ये सुघट, मुखवटे इत्यादी स्वरूपात ज्येष्ठा देवीचं आवाहन केलं जातं आणि ह्या बाबतीत आपल्या देशामध्ये कुलाचारास अनुसरून देवीचं आवाहन करणं योग्य ठरतं. ज्येष्ठ गौरी ह्या व्रतातील ज्येष्ठा ह्या पद पदाची उकल वरील प्रकारे होते, पण गौरी हे पार्वती पद असून ह्या तिथीस करण्यात येणाऱ्या दुर्वाष्टमी ह्या आणखीन एका व्रता व्रतातील गौरी ह्या देवतेस अनुलक्षून आले असावे. तसेच ह्या व्रताचे स्मरण म्हणून काही प्रांतात ज्येष्ठ गौरी व्रतात दुर्वाष्टमीतील गौरी, गौरी नावाची वनस्पती, शिव शंकरोबा नावाची वनस्पती व गणेश दुर्वा किंवा पार्थिव गणेश ह्यांचा समावेश केला जातो. सद्यकालीन ज्येष्ठ गौरी व्रतामध्ये दोरक ग्रहण या विधीस विशेष महत्त्व दिलं जातं. ह्यामध्ये दोरक म्हणजे स्वहस्ते तयार केलेले हळदीमध्ये रंगवलेला सोळा पदरी कार्पससूत्र होय. आता कार्पससूत्र हे काय आहे तर अखंडत्वाचे, तर हळद हे सौभाग्याचं प्रतीक आहे आणि ह्या दोरक पूजेच्या वेळी देवीसमोर ठेवून विसर्जनाच्या दिवशी तो विधिपूर्वक ग्रहण केला जातो. हा दोरक अत्यंत शुभदायक आणि लक्ष्मी प्राप्तिकारक असल्याने घरातील सर्व स्त्रिया दोरक धारण करतात. त्याचप्रमाणे सुखसमृद्धी प्राप्तीसाठी हा दोरक आपल्या धनकोशात, धान्यकोठारात, घराच्या पायाभरणीत, शेतात पुरून ठेवतात. ज्येष्ठ गौरी पूजन हा वास्तविक कुळाचाराचा भाग असल्यामुळं प्रत्येक स्वतंत्र कुटुंबात प्रथेनुसार हे व्रत होणे आवश्यक आहे. तथापि काही जणांच्या बाबतीत नव्याने हे व्रत सुरू करण्याची इच्छा असूनही आमच्याकडे गौरी पूजल्या जात नाहीत किंवा आमच्याकडे पहिल्यापासूनच ती प्रथा नाही ह्या गैरसमजुतीमुळे नव्याने ज्येष्ठ गौरी व्रत चालू करण्याचे धाडसही कोणी करत नाही. मग अशा वेळी सारासार विवेकबुद्धीने विचार केला तर लक्षात येईल की ह्या व्रतामुळे लाभ होईल पण हानी मात्र मुळीच होणार नाही. म्हणून हे व्रत आचरण्याची इच्छा असेल तर ह्या व्रताचा विधी आपल्या नात्यातील ज्येष्ठ स्त्रियांना विचारून अथवा उपरोक्त माहितीच्या साहाय्याने या व्रताचं स्वरूप ठरवून व्रतास अवश्य प्रारंभ करावा. उपनिष उपनिर्दिष्ट अलक्ष्मीकारक ज्येष्ठ देवी पूजन, पुत्रपौत्रादी भवप्राप्तिकारक किंवा महालक्ष्मी पूजन, वंध्यतो वंध्यत्व दोषनिवारक दुर्वा अष्टमी व्रत ही तिन्ही व्रते एकाच दिवशी आहेत. ज्येष्ठ देवी पूजन, महालक्ष्मी पूजन आणि दुर्वा अष्टमी व्रत हे तिन्ही एकाच दिवशी आहे, म्हणजे भाद्रपद शुद्ध अष्टमीस येतात आणि ह्याच दिवशी ज्येष्ठ गौरी व्रत हे प्रस्तुत व्रत व्रतत्रयांचा समन्वय ठरतो. ज्येष्ठ गौरीच्या निमित्तानं काही साकल्यानं नाही पण बहुतांशानं प्रस्तुत तिन्ही व्रतारा व्रतांचे आचरण होत असल्यामुळे या व्रताचा अंतर्भाव नियत कुलाचारात झालेला आहे आणि कुलाचार करणं हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. रामकृष्ण हरी.